माझा मित्र आहे ठाण्यात प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, त्यांनी एक कादंबरी लिहिली होती, विवेकानंद एक झंझावात. तर ती कादंबरी मला त्यांनी दिली. ए तू एवढी नाटकं लिहिली आहेस ना, माझ्या ह्या कादंबरीवर नाटक लिही ना. मी वाचलं तर मला काय कादंबरीत नाटक व्हिज्युअल होणं ते होत नव्हतं रे. म्हणजे कादंबरीत नाटक दिसत नाही मला, माफ कर रे, पण मला कधी दिसलं तर मी विचार करत बसेन नाही. एक दिवस आठ दिवसांनी त्याचा फोन आला, माझं इथे लेक्चर आहे उल्हासनगरला, येतोस का, काय करत नसलास तर. मी बेकारच होतो, चल म्हटलं. <laughs> त्याच्याबरोबर गेलो, लेक्चरला बसलो आणि ऐकता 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 तो विवेकानंद जेव्हा शिकागोला येऊन एका पर्वताच्या अशा बसलेत आणि एका बाईने त्यांना पाहिलं आणि तिने म्हणाला कोण बसलंय, आणि तो जो काय मला सुरुवात मिळाली, म्हटलं तिथेच अनाऊन्स केलं, नाटक लिहितो म्हटलं मी.
वा.
मग विवेकानंदांचा सगळा अभ्यास केला, पण तो पंधरा दिवसात मी नाटक लिहिलं. विवेकानंदांबद्दल मला काही माहीत नसतं.